अजून एक हित साधायचे आम्हाला, परमात्म्याला आम्हाला जवळ करायचंय, तर अजून काही मार्ग आहे का? अजून एक मार्ग आहे, तो सगळ्यात उत्तम मार्ग आहे. उत्तम वाटतो, पण तो सुद्धा या दोघांपेक्षा अवघड आहे जर विचार केला तर. आणि तो आहे भक्ती मार्ग. जर भक्ती मार्गाने गेलो आपण, काय हो, आपण आता मी अभंग वाचला एक मस्त, काय आपले भक्तीमध्ये नामदेव महाराज, जनाबाई, ज्ञानदेव महाराज, संत कबीर, वाळवंटामध्ये भजन चालू आहे. काय म्हणजे त्यांना, त्या लोकांना काय कडे इमारती होत्या का? त्या लोकांकडे गाड्या होत्या का? त्यांच्याकडे बँक बॅलन्स होतं का? कसला आनंद होता. आणि हे भजन चालू असताना नामदेव महाराज कीर्तन करत आहेत आणि जनाबाई म्हणत आहे की ज्ञानदेवा,
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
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 नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर.
देवा
सावध होई देवा बोले बोले कबीरा.
सावध होई देवा ऐसे बोले कबीरा.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
हे सगळी संत मंडळी कीर्तन करावं, भजन करावं आणि तिथं येऊन देव नाचावा आणि त्याचा पितंबर गळालं सुद्धा त्याला कळू नये. आपण नाचतो देवासाठी, आपण नाचतो, नाही नाही, देव आपल्यासाठी नाचला पाहिजे. एवढी ताकद आपली असली पाहिजे. संतांमध्ये एवढी ताकद होती, हा भक्ती मार्गामध्ये एवढी ताकद.